नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो आणि सर्व मंडळींनो, आज बाजार आणलेला आहे आणि बाजारामध्ये बेसन पीठ आणि बरंचसं काही तळणमळण करायचे म्हणून तेल पण सांगितलं आहे. तसंही चिल्लर पिल्लर भरपूर लागतं. शॅम्पू सांगितले, बाकीची साखर पण संपली होती ती पण सांगितली होती. मेन म्हणजे मला आज लागत होतं हे तेल आणि बेसन पीठ. बाकीचं सामान काय आहे बघा, कोलगेट वगैरे आहे आणि भांडी घासायचं ते लिक्विड आहे आणि बाकीचं बरंचसं आहे, म्हणजे शॅम्पू वगैरे पण आहे. तर आता हे तेल एवढं आणि हे बेसन पीठ कशासाठी ते तर सांगतेच मी, पण इकडं मांजरीला वाटलं इथं खुडबुड चालू आहे, तर तिला वाटलं काहीतरी खायलाच आहे. कुठे पिल्लू? पिल्लू पळालं का बाहेर का लगेच ओढून घेऊन येते त्याला मानगुटी पकडून. आपण कसं कान पकडून आणतो तसं. किती लक्ष असतं नाही का. कुठे पिल्लू? तो ते गेला. चल म्हणती, चल घरात. आणलं पकडून, आणलं. बखोटा कसा पकडतो आपण पोरांचे, लहान पोरं पळाले बाहेर तर त्याला पण किती होते, नुसतं बाहेर पळत राहतं. गेली घेऊन पुन्हा थोड्या वेळाने बाहेर येईल. चला बाजार आणलेला आहे आणि आज खास करायचं आहे संध्याकाळी. आता गणपती बसलेले आहेत ना, म्हटलं चला आपल्या याच्यात आता गोडधोड असावा. अनंत चतुर्थी उद्या आहे तर काहीतरी करावं म्हटलं, तळणमळण. इथं आलं लपलं. आईला लय वैताग देतो तुझ्या. हा ना, ऐकतच नाही. आता काय करू, नाही ऐकत मी. नाही घेत मी त्याला, नाही घेत त्याला, आरडती. बाहेर जाऊ नको रे. मस्त पाऊस झाला, अगदी सुरुवातीला धो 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 पडला आणि उघडला, म्हणजे एवढा काही पाणी साचेल इतका पाऊस झाला नाही, पण झाला. अंगण ओलं पण केलं. हे काय याच्यावरून थेंबा मस्त पडू राहिलेले आहे आणि अजूनही थोडंसं झिमझिम चालतंय, आवाज येत असेल याच्यात. असे काळे काळे ढग आणि आज पावसाचं वातावरण आज सांगितलंय पाऊस. हां, किती काळे काळे ढग जमा झालेले आहे. उद्या अनंत चतुर्दशी, त्याच्यामुळं हा पाऊस आलेला असेल. अजूनही पावसाचे दिवस आता सप्टेंबरपर्यंत चालूच राहील, तसंही ऑक्टोबरमध्ये पडतं नाही का.
चला आता पावसाचं म्हटल्यानंतर काय करावं आता म्हटलं आता आहे ना मस्त बटाटवडे करावं. आता चिरले मी, मस्त मीठ टाकलेलं आहे आणि छान म्हटलं तळण होईन, तळण मळण. आणि इकडं मी लापसीचं पण करत आहे. तर लापसीची सर्व तयारी झालेली आहे. इकडं गूळ कापून ठेवलेला आहे, लापसी इकडंच हे सगळं निवडून ठेवलेलं आहे. इकडं ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले आहे आणि हे वेलची, जायफळ सर्व काही तयारी झालेली आहे. आता म्हटलं हे आपले बटाटे होत आहे ना, याची भाजी करावा. आणि ज्यावेळेस हे भाजी करून झाल्यानंतर हे करून घ्यावं लापसी वगैरे. तळायच्या वेळेस मग हे गरमच राहील नाही का लापसीचं, गरम गरम काकांना त्यांना देता येईल. आमचं हे पिल्लू लागलं उड्या मारायला. ही इथं बसली आई. जा आण आण, जा घेऊन ये जा. ते घाबरतं बी यायला पाहतं ना जायला पाहतं, कुठून जावं ते कळत नाही. तिथून घुसन का? बाहेर अजून मस्त रिमझिम पाऊस चालू आहे, हे काय दिसत असाल. आणि इकडं आता मी काय करून ठेवलेलं आहे, हे माझं झालेलं आहे इकडचं आणि मस्त केलेलं आहे. ठीक आहे, आता थंड पण होत आलेलं आहे. लापसी गोडच झाली ती. आता हे बाजूला करते आणि आता बनवत आहे मी. काय केलं, आधी बटाट्याची भाजी करून घेतली, त्यानंतर लापसी करून घेतली. म्हटलं मग ती गरम राहील आणि इकडं बटाटवडे काढल्यानंतर त्यांना काकांना त्यांना गरमागरम देता येईल. तसे घोसाळीचे भजे पण चालले होते, पण हे भरपूर झालं होतं कारण लापसीच भरपूर झाली होती, त्याच्यामुळं मग मी हे ऐनवेळेस रद्द केलं. आता हे झाले आहे मस्त तळून, त्यांना आता देते मी नेऊन.
आज अनंत चतुर्दशी आणि चिमण्यांचा आज आवाज रोजच्यापेक्षा वाढलेलाच आहे, वाटतं की नाही? आणि इकडं फुलांचा सडा. किती भरभर दिवस निघून गेले ना हे अशा ढगांसारखे. 10 दिवस कळले पण नाही. आणि आज आहे शेवटचा दिवस, म्हणजे गणपती आता त्यांच्या त्यांच्या गावाला जाणार आहे, म्हणजे आज अनंत चतुर्दशी. तर म्हटलं चला आता आपण गावामध्ये दर्शन घेऊया आणि तुम्हाला पण घेऊन जाते. सगळं जे फवारलेलं होतं ना तणनाशक, सगळं जळून गेलेलं आहे बघा. पाठीमागं पण जळायला असं नाही तर राहिलं असं ते पाठीमागचं काढावं लागेल मला. हा कशी चालली झाडलोट. इकडं पण मारलं तणनाशक. मोठी जागा दिसते. चला, हे तुम्हाला दाखवलेलं होतं ना मी सभागृह, हे सभागृह आहे. आणि चला आता आपण आपल्या म्हणजे आमच्या गावातला जो गणपती आहे सार्वजनिक, त्या गणपतीचं आपण दर्शन घेऊ. इकडची लाईटिंग पण आहे, पण आता इकडं बंद आहे. शिवशक्ती तरुण मित्रमंडळांनी हा स्थापन केलेला आहे. मस्त फुलांच्या माळा आणि खूप छान असं सजवलेलं आहे हे प्रवेशद्वार. माझ्याच इथं पायरीजवळ, म्हणजे मी पायरीवर उभी इथं तिथं मस्तपैकी अशी लाईटिंग, अशी दोन मोठ्या लाईट आहे ज्या वेगवेगळ्या रंगामध्ये आहे. तर चला आपण प्रथम दर्शन घेऊया. आणि बघा हे सर्व डेकोरेशन, लाईटिंग वगैरे आहे. रात्री तर खूप छान दिसत असेल मस्त. आणि इथून मागं म्हणजे हा गणपती कुठं बसवलेला असायचा, तर हे मी तुम्हाला घेऊन पण गेलेले आहेत. तर हनुमानाचं मंदिर आहे. त्याच पाठीमागं एक मस्तपैकी हॉल आहे, म्हणजे खोली आहे, मोठी आहे, भली मोठी. तिथंच असायचं. तर तुम्हाला मी त्याचं ते तेव्हाचं दर्शन दिलेलंच आहे. चला आता मी दर्शन घेते आणि तुम्ही पण घ्या. चला आता इथलं पण मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण घ्या. जय हनुमान गणपती देव.
आणि राम लक्ष्मण सीता. चला आता मी चालली आहे. काका गेले गजानन माऊलीच्या मंदिरामध्ये, आता आपण तिथं जाऊया आणि आता घरी जाऊ. चला मी खास आली होती गणपतीच्या पाया पडायला आणि म्हटलं एक व्हिडिओ पण काढूया. चला आता इथं बसलेलो आहोत, काका वाचताय पोथी. चला आता चाललो आम्ही घरी, पायच पडायला आलो होतो खास. इथून मागं गणपती बसले होते ना, तर रोज संध्याकाळी म्हणजे रात्री ना ढोल ताशांचा आवाज ऐकू यायचा. पण मला इथून जाता येत नाही ना, काय करावं, म्हणजे घरापासून जवळजवळ 3 किलोमीटर दूर, तर फक्त ऐकत बसावं घरामध्ये असं. आणि चला आता जाता जाता तुम्हाला मस्त पावसानंतर झालेलं हिरवं हिरवं रान, तर हे पण दाखवते मी. छान असं हिरवं हिरवं झालेलं आहे. तर 10 दिवस नुसतं चाललं होतं जायचं जायचं पाया पडायला, पण आज योगाला म्हटलं आज गणपती चालले आहे त्यांच्या त्यांच्या गावाला, म्हणजे बुडत आहे, तर आपण दर्शन घेऊन या. आणि गणपती बुडवणार तर कुठं आपला ओढ्याचा जो आहे ना तो आता वाहता आहे, तिथंच बुडवले जाणार आहेत. तर मी म्हटलं आता चला नवीन सभागृह झालेलं आहे, त्यानिमित्ताने तुम्ही पण पाहाल. तर बघा आता ही हिरवी हिरवं सगळं झालेलं छानपैकी, म्हणजे आता सगळं हिरवं हिरवंच दिसत आहे. तर चला मग तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले व्लॉग पाहत रहा.